शनिवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह झालेल्या ढगफुटी सदृश मुसळधार पावसानं शिर्डी व आजूबाजूच्या परिसरात अक्षरशः धुमाकूळ घातला. अचानक झालेल्या या पावसामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणावर धावपळ उडाली असून जनजीवन विस्कळीत झालंय. राहाता तालुक्यातील निमगाव कोऱ्हाळे येथे मोठा अपघात टळला. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील युवा मंच आयोजित नवरात्र उत्सवाचा मंडप मुसळधार पाऊस व वाऱ्याच्या जोरानं कोसळला. या ठिकाणी रोज महिला, युवक व लहान मुले टिपऱ्या खेळण्यासाठी जमा होत असतात. पावसामुळे मंडपाची मोठ्या प्रमाणावर पडझड झाली असून मंडळाचे आर्थिक नुकसान झाले आहे. सुदैवाने मंडप कोसळताना कुणालाही जीवितहानी झाली नाही. काही भागात वीज पुरवठाही खंडित झाला, तर पावसाच्या पाण्यामुळे शेतकरी वर्गाचेही नुकसान होण्याची शक्यता आहे. शिर्डी परिसरात झालेल्या या मुसळधार पावसामुळे नवरात्र उत्सवाचे वातावरण पि फिके पडले असून मंडप व सजावटीचे मोठे नुकसान झाल्याने आयोजक मंडळांसमोर मोठे संकट उभे राहिले आहे.